नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आदेश निर्मले, शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक फायदेशीर योजनेबद्दल, ट्रॅक्टर अनुदान योजना 2025-26. राज्य सरकारने तब्बल 400 कोटी बजेट मंजूर केलं आहे. याचा फायदा थेट आपल्यासारख्या शेतकऱ्यांना होणार आहे.
तर चला जाणून घेऊया योजनेचे सर्व तपशील, पात्रता, अटी आणि अर्ज कसा करायचा हे सविस्तर. योजनेची घोषणा व मंजुरी. राज्य सरकारने 23 मे 2025 रोजी शासन निर्णय काढत कृषी यांत्रिकीकरण राज्य पुरस्कृत योजनेसाठी 400 कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यता दिली आहे. ही योजना 2025-26 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जाणार आहे. पूर्वी ही ट्रॅक्टर अनुदान योजना केंद्र सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत होती, पण त्या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना फारसा लाभ मिळत नव्हता. म्हणून आता राज्य सरकारने स्वतःची राज्य पुरस्कृत योजना सुरू केली आहे. पात्रता व अनुदान रक्कम. या योजनेअंतर्गत अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे? अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्पभूधारक व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या किमतीत 50% किंवा 1,25,000 इतकं अनुदान मिळेल व इतर शेतकऱ्यांना 40% किंवा 1 लाख इतकं अनुदान दिलं जाईल. अर्ज कसा करायचा? अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. या योजनेतील सर्व प्रक्रिया, अर्ज निवड आणि अनुदान जमा महाडीबीटी पोर्टलद्वारे होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने तुमच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल. महत्त्वाच्या अटी: ज्यांनी मागील 5 वर्षात ट्रॅक्टरसाठी यंत्रसामग्रीचे अनुदान घेतले आहे ते पात्र नाही. पूर्वसंमतीशिवाय ट्रॅक्टर खरेदी केल्यास अनुदान दिलं जाणार नाही. अर्ज करण्याआधी महाडीबीटीवर संपत्तीपत्र मिळवणे अनिवार्य आहे. प्राधान्य. राज्य सरकारने स्पष्ट सांगितले आहे की या योजनेत प्राधान्य देण्यात येईल अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना, महिला शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी गट. योजनेचे महत्त्व. ट्रॅक्टर ही आजच्या काळात शेतीसाठी एक अत्यावश्यक गरज झाली आहे, परंतु उत्पन्न कमी असलेले अनेक शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाही. त्यामुळे राज्य सरकारने ट्रॅक्टरसाठी आर्थिक सहाय्य म्हणून ही योजना राबवण्यात.
शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.